नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण निफ्टीचा जो काही लाँग टर्म व्ह्यू आहे ना तो पाहणार आहोत. लाँग टर्म व्ह्यू म्हणजे काय की येणाऱ्या पूर्ण दोन हजार पंचवीसमध्ये निफ्टीची जी चाल आहे ती कशा पद्धतीने राहू शकते किंवा आपल्याला काय टार्गेट मिळू शकतात, आणि आपण दोन्हीही पॉईंट ऑफ व्ह्यू पाहणार आहोत की जर मार्केट बुलिश होतं आहे तर कुठपर्यंत जाऊ शकतं आणि जर मार्केटमध्ये बेरिश मुवमेंट येते आहे तर ती कुठपर्यंत असणार आहे. दोन्ही सिनेरिओ आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक दोन ते तीन क्रायटेरिया किंवा दोन ते तीन पद्धतीने आपण पाहणार आहोत की आपलं काय टार्गेट असू शकतं दोन हजार पंचवीसचं. सुरुवातीला आपण फक्त फोकस करणार आहोत की ॲटलिस्ट एप्रिल मेपर्यंत हे जे आहे ना एप्रिल मे दोन हजार पंचवीस त्यामध्ये निफ्टी कुठपर्यंत पोहोचू शकते हे पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि हे लक्षात ठेवा, मी सुरुवातीलाच सांगतोय की हे जे काही अनालिसिस आहे ना हे लाँग टर्म आहे, म्हणजे पूर्ण वर्षभरासाठी काय सिनेरिओ बनू शकतो यावरती आपण चर्चा करतोय. याचा अर्थ असा नाही की उद्या जाऊन त्या अनालिसिसप्रमाणे तुम्ही ट्रेड करायला पाहिजे. हां, इथे अनालिसिस करा, लेवल मार्क करा आणि मग तुम्ही तुमच्या ज्या काही स्ट्रॅटर्जी असतील, कोणत्याही स्ट्रॅटर्जी तुम्ही फॉलो करत असाल ना तर त्यामध्ये त्या फिट करण्याचा प्रयत्न करा. त्या लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर मग तुम्ही बायर असाल, तुम्ही सेलर असाल, काहीही असू द्या, त्या पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही ट्रेड आहेत ना ते मॅनेज करू शकता. सॉरी, थोडा बाहेरचा आवाज येतोय. बरं, आता याच्यासाठी आपण काय करूयात, ही मंथली कॅन्डल आहे. आपण हा जो चार्ट दिसतोय ना दोन हजार वीस एप्रिलमध्ये, दोन हजार वीसच्या एप्रिलमध्ये सुरू झाला आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत, म्हणजे याच्यामध्ये आपण डिवाईड करूयात, कारण का आपण एका पुढच्या एका वर्षभराचा अभ्यास करतोय किंवा पाहतोय त्याच्यासाठी. तर अगदी मधोमध जर तुम्ही मार्क केलं ना तर इथे फिफ्टी पर्सेंट चार्ट इकडे आहे तुमचा आणि फिफ्टी पर्सेंट चार्ट इकडे आहे. जर तुम्ही दोन्ही चार्टची तुलना केली तर काय दिसते तुम्हाला, जवळजवळ आठ हजाराच्या आसपास. मी एक राऊंड फिगर लेवल सांगतोय, मध्ये तुम्ही जे काही छोटे मोठे मुवमेंट असतील ना तर ते कॅच करा, नाहीतर अगदीच लो का नाही पकडला किंवा हाय का नाही पकडला असं नाही. तर त्या पद्धतीने आपण डिस्कशन करतोय. तिथून आपण काय पाहिलं, आठ हजार ते डायरेक्ट अठरा हजार वन वे एक मूव आपण पाहिलेला आहे. म्हणजे दोन हजार वीस ते अगदी दोन हजार बावीसच्या सुरुवातीपर्यंत, म्हणजे दोन हजार एकवीसच्या मध्यापर्यंत खरं तर एक दहा हजार पॉईंटची मुवमेंट नॉनस्टॉप पाहिलेली आहे. म्हणजे कुठेही मोठी रिट्रेसमेंट आपण तिथे पाहिलेली नाही आहे. आणि त्यानंतर काय झालेलं आहे, दोन हजार जुलैमध्ये, थोडक्यात दोन हजार एकवीसच्या जुलै ऑगस्टमध्ये एक रिट्रेसमेंटला मार्केटमध्ये सुरुवात झाली. आणि इथपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर काय केलं मार्केटने, एक रेंज क्रिएट केलेली आहे. आता ही रेंज किती आहे, जवळजवळ तुम्ही पाहिलं तर इथे आहे अठरा साडे अठरा हजार किंवा अठरा तीनशे अठरा चारशे आणि तिथून आपण आलेलो आहोत पंधरा दोनशेच्या आसपास. म्हणजे ही जी काही रेंज आहे ना ती एक तीन हजार पॉईंटची रेंज बनताना आपण पाहिलेली आहे. पण ही रेंज बनली आहे कशी, एक पहिली मुवमेंट या पद्धतीने झाली, तुम्ही त्याला एक डिनोट करू शकता. त्यानंतर एक फॉल आपण कंटिन्युअस पाहिलेला आहे, मध्ये एकच ग्रीन कॅन्डल आहे, या मंथली आहेत. आणि ही दुसरा पाथ म्हणजे हा फर्स्ट पाथ, हा सेकंड पाथ मार्केटमध्ये बनताना पाहायला मिळाला आहे. तिथून एक चांगली रिट्रेसमेंट आपण पाहिली किंवा रिकव्हरी ज्याला म्हणू शकतो. आणि पुन्हा मार्केटने जो काही पहिला हाय बनलेला होता अठरा हजाराच्या आसपास तिथपर्यंतच मार्केट पोहोचलेलं आहे. म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आणि त्यानंतर मार्केटने पुन्हा एक बेरिश पाथ पकडलेला होता, परंतु अगदी इथपर्यंत जिथे आपण मार्क केलेला आहे एप्रिल दोन हजारच्या आसपास मार्केटने काय केलेलं आहे, एक सोळा सतरा हजाराच्या आसपास, सोळा हजार प्रिसाइजली सोळा आठशे आहे ती लेवल, तर सोळा आठशेच्या जवळ मार्केटने एक सपोर्ट घेतला आणि त्यानंतर कंटिन्युअस एक मुवमेंट पाहिली. म्हणजे जो काही फिफ्टी पर्सेंट चार्ट आहे ना आपला, तो आठ हजारापासून सुरू झालेला होता आणि सोळा आठशेच्या आसपास येऊन थांबलेला होता. जवळजवळ दोन वर्षाचा कालावधी याच्यामध्ये गेला, दोन हजार वीस ते अगदी दोन हजार तेवीस, पण सुरुवात नंतर झाली, म्हणजे दोन ते अडीच वर्षाचा कालावधी आपण याच्यासाठी पाहिलेला होता. आता त्यानंतर ही जी मुवमेंट आहे ना दहा हजार पॉईंटची, अगदी सेम तशीच काहीशी दहा हजाराच्या आसपास पॉईंटची मुवमेंट आपण इथे पाहिली आणि मार्केट पोहोचलेलं आहे सव्वीस दोनशेच्या आसपास. आता तिथे जाऊन काय झालंय, म्हणजे जर आता इथे सपोर्ट जो घेतला ना मार्केटने, आपण जर तीन हजार पॉईंट पकडले की मार्केट आहे असंच स्वतःला रिपीट करतंय हे जर ठरवलं तर काय होणार आहे, हा तीन हजार पॉईंटचा फॉल आपण पाहणार आहोत आणि झालेला आहे बरोबर एक्झॅक्ट तीन हजार पॉईंटच्या आसपासचा फॉल आपण पाहून कुठपर्यंत आलेलो आहोत, तर तेवीस दोनशे या लेवलच्या पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे जर या दोन्ही चार्टला आपण कंपेअर केलं तर तुम्हाला काय पाहायला मिळेल, लक्षात घ्या काय पाहायला मिळते तुम्हाला, की मार्केट इथून म्हणजे ही झाली फर्स्ट, हा फर्स्ट पाथ झाला, हा सेकंड पाथ ज्याच्यामध्ये आपण फॉल पाहिलेला होता, फक्त हा थोडा फास्ट झालेला आहे आणि हा स्लो होता. म्हणजे ज्या पद्धतीचा फॉल असताना एक दोन कॅन्डलमध्येच आपण तीन हजार पॉईंट कंप्लीट केले, कारण मार्केटची जी काही लेवल आहे ती तेवढी वाढलेली आहे. मग मार्केटने इथे तीन हजार पॉईंट कंप्लीट केलेले आहेत. आता सेकंड काय होऊ शकतं बा, जर या दोन कॅन्डल पाहिल्या, एक मोठी कॅन्डल आणि त्याच्यानंतर या दोन कॅन्डल, ही तिसरी तर आत्ताच सुरू झाली, या पॉज कॅन्डलसारख्या बनताना आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो का, इथपर्यंत जे झालंय ते आहे, इथून पुढे तुम्ही काय एक्सपेक्ट करू शकता, मार्केट पुन्हा इथून एक रिकव्हरी दाखवू शकतं आणि ही जी लेवल आहे सव्वीस दोनशेच्या आसपास तिथे येऊन मार्केट स्वतःला टेस्ट करू शकतं. आणि मग हे कधी होईल, इथपर्यंत ज्यावेळेस टेस्ट करायला आलं ना तर तुम्ही विचार करा, सुरुवात झाली ती जुलै दोन हजार बावीसच्या आसपास, जुलै दोन हजार एकवीसच्या आसपास, आणि ही जे टेस्टिंग झालं ना ते झालं होतं तेवीसच्या जवळपास येऊन, म्हणजे एक ते दीड वर्षाचा कालावधी आपल्याला लागला होता. आणि ही सुरुवात कधी झाली तुम्ही विचार करा, जून दोन हजार चोवीसमध्ये या फॉलला आपण पाहू शकतो. जो काही हाय बनला आहे तो दोन जून जुलैच्या आसपास दोन हजार चोवीसला बनलेला आहे. त्याच्यानंतर हे सहा महिने गेलेत आणि हे सहा महिने किंवा तीन ते चार महिने, सहा महिने आपल्याला इथे जाताना पाहायला मिळू शकतात. म्हणजे हे जे आपण एप्रिलसाठी पाहतोय ना, तर कदाचित इथपर्यंत चोवीस आठशे पंचवीस हजाराच्या आसपास आपण पोहोचू शकतो. म्हणजे जर एप्रिल दोन हजार पंचवीसचा विचार करतो ना, तर ही मुवमेंट या पद्धतीने असेल ना की एकदम स्ट्रेट, ती मुवमेंट तुम्हाला या पद्धतीने थोडी कर्व अशा पद्धतीने पाहायला मिळू शकते. आणि मग तिथून पुढे एप्रिल जून नंतर आपण एप्रिल मे जून नंतर या पद्धतीने इथे एक टेस्टिंग होऊ शकतं, जे की आपली ही लेवल असणार आहे, म्हणजेच हा थर्ड पाथ असू शकतो. आणि फोर्थ टाईम या पद्धतीने म्हणजे एक दीड तीन हजार आहे तर एक दीड हजार पॉईंटचा फॉल येऊन मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं. जे झालेलं आहे त्या पद्धतीने जर मार्केटने स्वतःला फॉलो केलं तर, हे सांगतोय लक्षात घ्या, तर मार्केट इथपर्यंत येऊन म्हणजे चोवीस आठशे किंवा पंचवीस हजाराच्या आसपास पुन्हा थर्ड टाईम ज्यावेळेस येईल, सेकंड टाईम थर्ड टाईम, त्यावेळेस इथे सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाऊन पुन्हा एक चांगली अपसाईडची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते.
तर या पद्धतीने वरती जाऊ शकतं. हे म्हणजे जे चार्ट दिसतोय ना त्या पद्धतीने जर चार्टने स्वतःला रिपीट केलं, म्हणजे हे फिफ्टी पर्सेंट आणि हे फिफ्टी पर्सेंट पुढच्या दोन हजार सव्वीसपर्यंत जे काही पाच सहा वर्षाचं कामकाज होईल त्यामध्ये जर आपण डिवाईड केले दोन्ही चार्ट, हे सेम दिसत आहे तुम्हाला इथे आणि इथे, हे सेम पोझिशन आहे. ही जी लाईन आहे तीही इथे सेम दिसते. त्यानंतर हे इथपर्यंत ॲटलिस्ट आपल्याला अगदी ॲक्युरेट होताना पाहायला मिळालेलं आहे. मग याच्या पुढे जर मार्केटने स्वतःला त्याच पद्धतीने फॉलो केलं तर आपल्याला जे कामकाज पाठीमागे झालेलं आहे तशा पद्धतीने जर पाहिलं तर एप्रिलपर्यंत आपल्याला चोवीस आठशेपर्यंत मार्केट जाताना पाहायला मिळू शकतं. आणि त्याच्या पुढे दोन हजार पंचवीसपर्यंत जर जास्त मार्केटमध्ये तेजी राहिली किंवा ग्लोबल सगळं चांगलं राहिलं तर पुन्हा एकदा आपण सव्वीस हजार ही लेवलसुद्धा जाताना मार्केटला पाहू शकतो. मग ते पण आपण एप्रिलमध्ये पुन्हा एकदा अनालाइज करूयात. आता याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकता हे पाहणं गरजेचं असणार आहे. आत्ता मार्केट जिथे आहे मग याच्यासाठीचे क्रायटेरिया महत्त्वाचे आहेत. हे जर असंच व्हायचं असेल तर महत्त्वाचे क्रायटेरिया काय आहेत? आत्ता आपण आहोत चोवीस हजाराला उभे, लक्षात घ्या. आत्ता आपण कुठे आहोत तर चोवीस हजाराच्या आसपास आपण उभे आहोत. मग सगळ्यात महत्त्वाची लेवल आता जर मार्क केली तर ती असणार आहे तुमच्यासाठी चोवीस दोनशे. जर मार्केटने चोवीस दोनशे ब्रेक केलं, लक्षात घ्या, जर मार्केटने चोवीस दोनशे ब्रेक केलं तर आपण चोवीस आठशेपर्यंत अगदी आरामात पोहोचणार आहोत. अगदी आरामात म्हणजे ते एका दिवसात होणार आहे का? नक्कीच नाही. सध्याची मुवमेंट जरी मोठी वाटत असली तरी एका दिवसात नाही, आपण मोठं अनालिसिस करतोय <clears throat> तर त्या पद्धतीने. आणि दुसरी महत्त्वाची लेवल काय आहे पहा, मार्केटने इथे काय केलं, फर्स्ट लो बनवला आणि आता सेकंड लो. ही जी ट्रेंड लाईन येते ना ती खूप इम्पॉर्टंट असणार आहे तुमच्यासाठी <clears throat> वीकली किंवा डेली बेसिसवरती. तर ती लेवल कुठे येते, चोवीस सॉरी तेवीस सहाशे पन्नास सातशे ही जी लेवल आहे ना खूप इम्पॉर्टंट असणार आहे. म्हणजे आत्ता जिथे आहोत ना आपण, तर एक ट्रेड प्लॅन करण्यासाठी मग तुम्ही बायर सेलर तुमच्या पद्धतीने ट्रेड प्लॅन करा. मी आता इथे ट्रेड विषय नाही डिस्कस करणार आहे, तुमच्या पद्धतीने करा. पण आत्ता जर तुम्हाला काही डिसिजन घ्यायचं असेल तर दोन लेवल महत्त्वाचे आहेत, एक चोवीस दोनशे आणि दुसरी आहे तेवीस सहाशे पन्नास. आता तेवीस सहाशे पन्नास अगोदर आपण अपसाईडचा विचार करूयात. जर चोवीस दोनशेच्या वरती मार्केट निघतंय तर नक्कीच हा जो काही हाय आहे ना कॅन्डलचा बनलेला चोवीस आठशे इथपर्यंत आपल्याला येत्या एक ते दीड महिन्यामध्ये, मी मोठ्या टाईम फ्रेमवरती सांगतो, पाचशे सहाशे अगदी आरामात होतात, पण <clears throat> जिथे मार्केट सस्टेन करू शकतं, थांबू शकतं त्याविषयी आपण चर्चा करतो. तर मार्केट इथपर्यंत म्हणजे चोवीस आठशेपर्यंत जाण्याच्या तयारीत आहे. चोवीस आठशे ब्रेक झालं तर आपण वरच्या ज्या लेवल आहेत ना चोवीस आठशे पंचवीस हजार ही सायकोलॉजिकल लेवल एकदा ब्रेक झाली की वरच्या लेवल आपण डिस्कस करूयात आणि मग बुलिश कोणत्या पद्धतीने जाऊ शकतं हेही डिस्कस करू. पण आत्ता जे डिस्कस झालेलं आहे आत्तापर्यंत की या पद्धतीच्या कदाचित मार्केट सुप्रीम आहे हे या पद्धतीने येऊन इथे एक जर तुम्ही छोट्या टाईम फ्रेमवर म्हणजे वीकली डेलीवरती पाहिलं तर डबल बॉटम बनलेला आहे आणि मार्केट ही जी मुवमेंट आहे ती अगदी फास्ट कंप्लीट करू शकतो, त्यानंतर खाली येईल आणि वरती जाईल, असंही होऊ शकतं. म्हणजे <clears throat> इथे जो दीड पावणे दोन वर्षाचा काळ लागला होता ना, कदाचित हा एक ते दीड वर्षामध्ये कंप्लीट करेल आणि निघूनसुद्धा जाऊ शकतं. म्हणजे चोवीस आठशेच्या वरती आपल्याला कन्फर्मेशन असणार आहे सव्वीस हजाराचं आणि पुन्हा एक रिट्रेसमेंट आणि वरती जाणार आहे. मग आतासाठी चोवीस दोनशे आणि तेवीस सहाशे पन्नास बुलिशसाठीचे सध्याला हे सिनेरिओ बनत आहेत. आता बेरिशचे सिनेरिओ थोडे डिफिकल्ट आहेत आणि थोडे स्केरी पण आहेत. का ते सांगतो. जर आपण पाहिलं ही एक मोठी मदर कॅन्डल म्हणू शकतो, एक मोठी कॅन्डल बनली आहे आणि या जर दोन्ही कॅन्डलचा विचार केला तर एक पॉज कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळालेली आणि इथे ही जी आहे ना ती आहे डाऊन साईडची ट्रेंड लाईन, ती येते तेवीस सहाशे पन्नास. पहिला बेरिश साईन जो आहे ना तो आपल्याला तेवीस सहाशे पन्नास ब्रेक झाल्याच्या नंतर पाहायला मिळणार आहे. आणि तेवीस सहाशे पन्नास ब्रेक झाल्याच्या नंतर <clears throat> जी डिसाइडिंग लेवल आहे ती असणार आहे तेवीस दोनशे. कोणती लेवल असणार आहे? तेवीस दोनशे. मध्ये हे चारशे पॉईंट खूप इम्पॉर्टंट असणार आहे. चारशे साडेचारशे पॉईंट जे काही येतील ते सहाशे पन्नासच्या खाली निघाल्याच्या नंतर बेरिश साईन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे इथे लॉंग टर्मसाठी तुम्ही ट्रेड प्लॅन करायचा नाही आहे. ट्रेड प्लॅन कधी करणार आहात? जर तेवीस दोनशे ब्रेक झालं तर. आता तेवीस दोनशे ब्रेक झाल्याच्या नंतर किती मोठा फॉल येऊ शकतो? तर ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल किती पॉईंटची बनलेली आहे? जवळजवळ ही कॅन्डल आलेली चोवीस हजार आणि वरती आहे सव्वीस हजार, म्हणजे दोन ते सव्वा दोन हजार पॉईंटची कॅन्डल तुम्हाला इथे पाहायला मिळालेली आहे. म्हणजे इथून डायरेक्ट तुम्ही एकवीस दोनशेपर्यंत पोहोचू शकता, जो की या इलेक्शन कॅन्डल जी आहे ना तिचा लो आहे. लक्षात घ्या, कोणती कॅन्डल आहे? एकवीस दोनशेपर्यंत तुम्ही पोहोचताय. मध्ये कुठेही चांगला सपोर्ट <clears throat> नाही आहे आणि ज्या पद्धतीचा सिनेरिओ बनतोय ना त्याच पद्धतीने मग जो आपण डिस्कशन केलं ना त्या चार्टचं काहीही किंमत राहणार नाही जर तेवीस दोनशे ब्रेक होते, मग तो सिनेरिओ पूर्ण पद्धतीने बदलताना आपल्याला पाहायला मिळेल. मग एकवीस दोनशे ही इम्पॉर्टंट लेवल असणार आहे. बुलिश आपण चर्चा केलेली आहे, चोवीस दोनशेच्या वरती निघालो तर आपण त्याच चार्टमध्ये राहणार आहोत आणि मार्केट बुलिश असणार आहे. त्या चार्टच्या बाहेर म्हणजे जे पाठीमागे घडले तसं न घडण्यासाठी बुलिश साईडला काय आहे, चोवीस दोनशेवरून डायरेक्ट मार्केट जाऊन सव्वीस पाचशे ब्रेक करेल तर आपण समजू शकतो की एवढा मोठा फॉल जो पाठीमागे घेतलेला पॉज होता दोन हजार बावीसच्या आसपास, तेवढा मोठा पॉज सध्याला मार्केटने घेतलेला नाही आहे आणि मार्केट आपलं कंटिन्यू बुलिश साईडला गेलेलं आहे. त्याच्यासाठी खूप मोठी छलांग म्हणू शकतो आपण मार्केटला लावावं लागणार आहे, पण बेरिश अगदी सपोर्टला आहे. हा चार्ट तसा बनणार नाही. याच्यासाठी फक्त तुम्हाला काय ब्रेक करायचं आहे, तेवीस दोनशे. मग तेवीस दोनशे जर ब्रेक झालं <clears throat> किंवा तेवीस सहाशे ब्रेक झालं ना सध्याच्या याच्यामध्ये, तर तुम्ही काय करू शकता, चोवीस हजार असेल किंवा चोवीस दोनशे हे दोन स्टॉपलॉस लावू शकता किंवा मग हे कॉल तुम्ही सेल करू शकता. पुट बाय करणे इथे रिस्क असू शकतं, कारण का ते तेवीस दोनशे एक इम्पॉर्टंट सपोर्ट आहे. पण त्यावेळेस तुम्ही जानेवारी किंवा फेब्रुवारीचे चोवीस हजार किंवा चोवीस दोनशेचे कॉल जे आहेत ना ते शॉर्ट करून ठेवू शकता आणि तुमचा स्टॉप लॉस चोवीस हजार चोवीस दोनशेचा असणार आहे. मग हे पाच दहा दिवसांनी झालं ना तरी तुम्हाला कॉल शॉर्टमध्ये जास्त लॉस होणार नाही, कारण का मार्केट इथे एकदा सहाशे ब्रेक झाल्याच्यानंतर पुन्हा चोवीस हजाराला जायला निदान दोन चार दिवसाचा तरी वेळ घेईल आणि त्यामध्ये तुमच्या कॉलची ज्या काही व्हॅल्यू आहेत त्या डिके होतील आणि बऱ्यापैकी तुम्हाला जरी स्टॉप लॉस हिट झाला तरी मोठा लॉस होणार नाही. हा सिनेरिओ सध्याला बनत आहे. अगदी एकवीस दोनशे हे जे टार्गेट डिस्कस करतोय ना त्याच्या खालचं जे टार्गेट येते ते आहे वीस पाचशे. आता हे वीस पाचशे कसं येते ते एकदा आपण <clears throat> पाहून घेऊयात. जर तुम्ही हेच टाईम फ्रेम वीकलीवरती घेऊन गेलात, बुलिश आपलं डिस्कशन झालेलं आहे, तर बेरिश साईडला कशा पद्धतीने फॉर्मेशन बनतंय ते पहा. आत्ता जे डिस्कशन झालेलं आहे किंवा आत्ता जे सांगितलं ना त्यामध्ये एक सिनेरिओ लक्षात घ्या. जर आपण चार्ट पॅटर्नवरती तुम्ही काम करत असाल तर या पद्धतीचा एक पॅटर्न इथे फॉर्म होताना आपल्याला पाहायला मिळतोय. याला म्हटलं जातं Head & shoulder pattern. लक्षात घ्या. आता जर या Head & शोल्डरचा ब्रेकडाऊन आला याच्या खाली तो ती लेवल येते तेवीस दोनशे तेवीस तीनशेच्या आसपास, आणि जर हे ब्रेक झालं तर हे टार्गेट तुम्हाला अगदी वीस हजार पाचशेपर्यंत सुद्धा घेऊन येत आहे. कारण का जवळजवळ तीन हजार पॉईंट, सव्वीस हजार ते तेवीस दोनशे म्हणजे जवळजवळ तीन हजार पॉईंटचा फॉल इथून आपण पाहू शकतो. आणि तेवीस दोनशेपासून जर तीन हजारचा फॉल आपण पकडला तर वीस दोनशे वीस पाचशेच्या मध्ये कुठेतरी येऊ शकतो. आता अजून एक सपोर्टिव्ह गोष्ट काय आहे याला, म्हणजे हे स्केरी आहे नक्कीच, मार्केट फॉल होणं भीती वाटते, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु याला सपोर्टिव्ह एक गोष्ट आहे. पूर्ण जर चार्ट तुम्ही निफ्टीचा पाहिला, जेव्हापासून चार्ट सुरू झालेला आहे निफ्टीचा, फक्त एकच जागा अशी शिल्लक आहे जिथे कधीही ट्रेड झालेलं नाही. कधीही म्हणतो हे लक्षात घ्या, कोणत्याही सिनेरिओमध्ये ना वरती येताना ना मार्केट फॉल होताना त्या झोनमध्ये कधीही ट्रेड होताना आपल्याला पाहायला मिळालेला नाही आहे. आणि तो झोन जर कोणता असेल तर तो हा आहे. इथे कोणत्याही पद्धतीचा ट्रेड कधीही होताना पाहायला मिळालेला नाही आहे. ती लेवल येते वीस पाचशेच्या आसपास. आणि शक्यतो मार्केट अशा पद्धतीचा फॉल किंवा गॅप हा ठेवत नाही असं मानलं जातं, technical analysis असेल किंवा इतर ठिकाणी की मार्केट असा गॅप ठेवत नाही. इलेक्शनच्या वेळेस हा गॅप फिल होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस होते, परंतु तो एकवीस दोनशेपासून गेला. हा जो गॅप दिसतोय ना तो आहे वीस पाचशेच्या आसपास. मग जर आपण हा Head & शोल्डर पाहिला, याचं टार्गेटसुद्धा तुम्हाला वीस पाचशेच्या आसपास येतं आहे. आणि जरी फॉल पाहिला आपण याच्या खाली, म्हणजे ही जी मंथली कॅन्डल आता आपण पाहिलेली होती त्याचं सुद्धा टार्गेट एकवीस दोनशे आणि त्याच्या खाली वीस दोनशे पन्नासच्या आसपास येते. बेरिश व्ह्यू जास्त स्केरी आहे हे लक्षात ठेवायचं. याच्या पाठीमागचं याचा अर्थ उद्याच मार्केटमध्ये फॉल होईल असं नाही आहे. त्याच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, जर आत्ता सिनेरिओ आत्ता डिस्कस केल्याप्रमाणे हा डबल बॉटम बनला तर आपला जो सेकंड लेग आपण डिस्कस केलेला होता, थर्ड लेग, की फर्स्ट सेकंड फॉल झालेला आहे आणि हा थर्ड हा थर्ड बनवू शकतो. याच्यासाठीचं कन्फर्मेशन काय आहे तर चोवीस दोनशे. आणि डाऊन साईड जर मार्केटला जायचं असेल तर पहिलं साईन मिळणार आहे तेवीस सहाशे पन्नास आणि कन्फर्मेशन मिळणार आहे तेवीस दोनशे. एवढं लक्षात ठेवा. थोडं डिफिकल्ट वाटलं असेल पुन्हा एकदा व्हिडिओ पहा. बाकी जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही तसं कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा व्ह्यू याच्यापेक्षा नक्कीच काही वेगळा असेल तर ते सुद्धा आम्हाला ऐकायला नक्की आवडेल. बाकी एप्रिलमध्ये एकदा एप्रिलपर्यंत जे टार्गेट आहे वरती चोवीस आठशे ते पंचवीस हजार असू शकतं. डाऊन साईड जर ब्रेक झालं तर डाऊन साईडचे टार्गेट खूप फास्ट येऊ शकतात. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.